नमस्कार मंडळी, आजच्या या भागामध्ये प्रामुख्यानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना या योजनेच्या अनुषंगानं हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण महाराष्ट्रासाठी ठरणार आणि बऱ्याच दिवसापासून या योजनेची सर्व ठिकाणी कौतुक होत आहे. माता भगिनी या योजनेची आतुरतेनं वाट पाहत आहेत. कधी हा फॉर्म सुरू होतो आणि कधी आपण सबमिट करून मोकळे होतो असं आमच्या माता भगिनींना या ठिकाणी वाटून राहिलं. तर प्रथमदर्शनी मी या ठिकाणी सर्व माता भगिनींना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी कोणत्याही भूलथापांना या ठिकाणी बळी पडायचं नाही आहे आणि दलालांपासून सावध राहायचं आहे. कारण टी व्हीवरच्या बातम्या पाहिल्यानंतर बऱ्याचशा माता भगिनींची फसवणूक या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून व्हायला लागलेली आहे. तर या बाबतीत आपण सतर्क राहावं असं मला या ठिकाणी वाटतं. शासनानं या योजनेमध्ये काही मूलभूत बदल केलेले आहेत, ते तुम्हाला अवगत करून देतो. एकवीस वर्षे ते पासष्ट वर्षे या दरम्यानच्या सर्व माता भगिनी या ठिकाणी पात्र असणार आहेत. परंतु हे होत असताना किंवा याचा विचार होत असताना माता भगिनींनी एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे की ज्यांना अगोदरच कोणत्या तरी एका योजनेचा फायदा या ठिकाणी होतो म्हणून ती माता भगिनी या योजनेसाठी पात्र असणार नाही किंवा त्या माता भगिनीने जर या ठिकाणी अर्ज केला तर कोणती तरी एकच योजना आपल्याला या ठिकाणी त्या योजनेसाठी आपण पात्र असणार आहात, इतर योजनांसाठी आपण पात्र राहणार नाही. मात्र ज्यांना त्यांच्याकडे पिवळा पिवळी शिधापत्रिका किंवा केशरी शिधापत्रिका असेल तर अशा माता भगिनींसाठी उत्पन्नासाठी त्यांना कोणताही दाखला देण्याची गरज नाही, याची सर्व माता भगिनींनी नोंद घ्यायची आहे. विनाकारण त्यासाठी खर्च करायचं गरज पडणार नाही. आणि ज्यांच्याकडे कोणतीच शिधापत्रिका नाही, पिवळी नाही, केशरी नाही, पांढरीसुद्धा नाही, अशा माता भगिनींसाठी उत्पन्नाची अट आहे. अडीच लाखापर्यंतचं उत्पन्नाचा दाखला तहसीलदार साहेबांचा आपल्याला यासोबत अपलोड करावा लागेलच, कारण त्याशिवाय आपला अर्ज स्वीकारला जाणार नाही. तर यामध्ये विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्तता, निराधार आणि कुटुंबातील एका अविवाहित महिलेचा सुद्धा समावेश शासनानं केलेला आहे. जर माता पिता असतील आणि त्यांना एक जर कन्यारत्न असेल किंवा मुलगी असेल आणि तिचं वय जर एकवीस वर्ष पूर्ण झालेलं असेल तर ती मुलगीसुद्धा या ठिकाणी या योजनेसाठी पात्र राहील. म्हणजे आईसुद्धा पात्र असेल आणि मुलगीसुद्धा पात्र असेल. दोघींचाही फॉर्म किंवा दोघींचाही अर्ज या ठिकाणी आपल्याला भरता येईल. आणि या योजनेचा लाभ मिळण्यासाठी अधिवास प्रमाणपत्र जे लागतं किंवा जे लागत होतं त्या संदर्भानं शासनानं सुद्धा नंतरच्या काळामध्ये शुद्धीपत्र काढलेलं आहे. तर अधिवास प्रमाणपत्रासाठी म्हणजे त्याला पर्याय म्हणून पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला यापैकी एक कोणतीही एक गोष्ट जर आपल्याकडं असेल तर आपण तो अर्ज भरू शकतो. विनाकारण अधिवास प्रमाणपत्र काढण्याच्या नादामध्ये खर्च करायचा नाही किंवा आपली त्या ठिकाणी धांदल होते, त्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला एरझारा माराव्या लागतात आणि पर्यायानं आपल्याला थोडंसं त्या ठिकाणी नाराजीची भावना आपल्यामध्ये निर्माण होते. म्हणून ज्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल त्यांच्यासाठी पंधरा वर्षापूर्वीचं मतदान पत्र, तुमच्याकडं ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र अथवा जन्मदाखला यापैकी कोणतंही एक जर आपल्याकडं असेल तर आपण या ठिकाणी अर्ज करू शकतो. तर नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशन वर आपल्याला जाऊन त्या ठिकाणी अर्ज भरता येणार आहेत. तर आपल्या प्रत्येक गावामध्ये ग्रामीण भागामध्ये सेतू केंद्र आहे, त्या सेतू केंद्रावर जाऊन आपण आपला ऑनलाईन अर्ज भरू शकतो. भरलेला ऑनलाईन अर्ज अर्ज आणि त्यासोबत अपलोड केलेली कागदपत्र हे सगळं आपल्याला परत आपल्या गावच्या अंगणवाडी सेविकेजवळ ते सगळे कागदपत्र द्यायची आहेत आणि त्यानंतर आपण अर्ज पूर्ण भरला याची खात्री त्यांच्याकडून आपण करून घ्यायची आहे. पण मित्रांनो, याच्यामध्ये काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्या मला तुम्हाला सांगणं फार अगत्याचं वाटतं. जे काही बांधव आहेत की घरची हलाखीची परिस्थिती असल्यामुळं कोणी ड्रायव्हिंग लायसन काढलेलं असतं आणि एखादी सेकंड हँड गाडी घेऊन तो व्यवसाय करत असतो, आपली गाडी चालवत असतो आणि ती गाडी बी गाडी चालवून आपला संसार त्या ठिकाणी हाकत असतो. तर या ठिकाणी शासनानं अशी एक अट घातलेली आहे की ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही. पण मंडळी, फोर व्हीलर घेणं आणि श्रीमंती असल्यानंतर फोर व्हीलर घेणं आणि आपली उपजीविका भागविण्यासाठी फोर व्हीलर घेणं ह्या दोन मूलभूत गोष्टी वेगवेगळ्या आहेत. ज्या बांधवांकडे, गरीब बांधवांकडे फोर व्हीलर आहेत त्यांच्या त्या फोर व्हीलरची नोंद त्यांच्या नावावरती आहे, त्यामुळं त्यांच्या पत्नी किंवा त्यांच्या बहिणी, आई ह्या कुटुंबातील व्यक्ती त्या गोष्टीसाठी माझी लाडकी बहीणसाठी त्या ठिकाणी पात्र असणार नाहीत. परंतु शासनाने या गोष्टीकडे थोडंसं लक्ष घालावं आणि जर याच्यातून आपल्याला जर या बांधवांसाठी काही वेगळी तरतूद करता आली शासन स्तरावरून तर शासनाला माझं साकडं आहे, विनंती आहे की त्यांनी या गोष्टीकडे लक्ष घालावं, जेणेकरून ह्या महिलासुद्धा या योजनेपासून अलिप्त राहणार नाहीत, याचीसुद्धा आपण या ठिकाणी थोडीशी नोंद घ्यावी. तर अर्ज पूर्ण करण्यासाठी किंवा अर्ज सादर करण्यासाठी आपल्याकडे असणारी कागदपत्र, जन्माचा दाखला, मतदान कार्ड, त्यानंतर आपला शाळेचा दाखला, शाळेचा दाखला उपलब्ध होत नसेल तर आपलं मतदान कार्डसुद्धा चालतं. मतदान कार्ड त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील तर आपला जन्माचा दाखला चालतो. तर अशा विविध गोष्टी आपल्याकडं पर्यायी असल्या तर त्यापैकी एकाच गोष्टीचं आपल्याला या ठिकाणी काम आहे. विनाकारण पिवळी किंवा केशरी शिधापत्रिका जर असेल तर विनाकारण आपल्याला उत्पन्नाचा दाखला काढण्याची गरज नाही, हे शासनानं आत्ताच या ठिकाणी अगोदरच सांगितलेलं आहे. त्यांनी तसे काही गोष्टी या ठिकाणी स्पष्ट परत केलेल्या आहेत. वयाचा मुद्दा होता, एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंतच्या सगळ्या माता भगिनी या योजनेसाठी पात्र आहेत. त्यांना परत याच्यामध्ये जर शासनाचा कोणता लाभ मिळत असेल तर हा लाभ किंवा तो लाभ या एका दोनपैकी एकाच लाभासाठी आपण पात्र राहाल. विनाकारण शासनाची दोन दोन योजना आपण या ठिकाणी घेऊ शकणार नाही, नाहीतर आपल्यावरती या ठिकाणी कायदेशीर कारवाईसुद्धा होऊ शकते. याची आपण सतर्कता या ठिकाणी बाळगावी. परंतु या प्रक्रियेदरम्यान आपण कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. कोणत्याही लोकांकडे जाऊन, दलालांकडे जाऊन विनाकारण पैशाची ते मागणी करतील, आपली त्याच्यामध्ये हॅरॅसमेंट होईल, असं काही तुम्ही करू नका. आपल्या गावामध्ये सेतू असतो, सेतू केंद्रावरती जा किंवा मोबाईल ॲपद्वारे सुद्धा नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन ओपन करा, त्यावरून सुद्धा आपल्याला अर्ज भरता येतो. परंतु स्कॅनिंगसाठी आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा स्कॅनिंग करता येणार नाही, एवढं मोबाईलचं फंक्शन आपल्याला माहिती नसतं. त्यामुळं माझी नम्र विनंती आहे की महिलांनी आणि माता भगिनींनी त्यांनी आपल्या गावातील सेतू केंद्रावरती जावं, त्या ठिकाणी यथोचित अर्ज करावा. जर आपल्याला काही अडचणीत असतील तर तुम्ही मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि त्या कमेंट वाचून मी परत आपल्यासाठी उपयोगी असा व्हिडिओ तयार करील आणि परत आपल्यासमोर येईल. तोपर्यंत नमस्कार.